एक फार्मास्युटिकल कंपनी जी रेमडेसिवीर मॅन्युफॅक्चर करत होती, रेमडेसिवीर कोणीही घेऊ नये हे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी सांगितलं, पण गुजरातच्या FDAने अप्रुव्हल दिलं आणि अख्ख्या देशामध्ये विक्रीला मोकळे झाले. आणि त्याच्यानंतर आता जेव्हा शोधकार्य सुरू झालं तेव्हा तो मनी ट्रेल सापडला. त्या मनी ट्रेलमध्ये 85 कोटी रुपये Electoral Bonds घेऊन बीजेपीला दिल्याचं उघड झालं. तसंच मेघा इंजिनिअरिंगचं आहे. मेघा इंजिनिअरिंगला महाराष्ट्रात दोन मोठी कामं दिली, एक ठाण्याचा बोगदा, ठाणा बोरिवलीचा बोगदा, आणि एक समृद्धी हायवेवरती 15,565 कोटी रुपयाचा आणि इथे 14,400 काही कोटीचा. हे दोन कामं दिली, 900 कोटी. म्हणजे चंदा दो धंदा लो, की एवढा जगात एवढा मोठा स्कॅम कधी कोणी केला नव्हता आणि ह्याच्या पुढेही केला नसता. जागतिक रेकॉर्ड झाला असता स्कॅमचा. आणि हे सगळं होऊन सुद्धा प्रधानमंत्री सांगतात, बघा आमची किती ट्रान्सपरन्सी आहे. अहो, तुमच्या माणसांनी सांगितलं कोर्टात जाऊन की आम्ही सांगू शकत नाही, देशात हाहाकार माजेल. तुम्ही सगळे प्रयत्न केले लपवण्याचे. Electoral Bonds हा आधुनिक भारतातला, स्वातंत्र्य भारतातला सर्वात मोठा घोटाळा आहे, सर्वात मोठा घोटाळा. असे पैसे देऊच कसे शकतात? ज्या कंपनीचा प्रॉफिट 2-2 हजार रुपये नाही, ती 500 कोटी रुपयाचं Electoral Bonds. तर तुमचा प्रॉफिटच नाही, तुम्ही इलेक्टोरल बॉन्ड्सचे पैसे आणले कुठनं? म्हणजे तुमच्या खिशात 2 रुपये नाहीत आणि तुम्ही ताजमहालला देवाला चाललेत, शक्य आहे का? म्हणजे ताजमहालमध्ये कोणतरी बिल भरणारा तुमचा बसला असेल तेव्हाच तुम्ही जाल ना. हा बिल भरणारा कोण आहे हा महत्वाचा.